जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 182 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, नव्हे वाऊगी चाहुटी काम पोटी, क्रिये वीण वाचाळता तेची मोठी, मुखे बोलिल्या सारिखे चालत आहे, मना सद्गुरु तोची शोधून पाहे. सद्गुरू कसा असावा? आपल्याला जो गुरु पाहिजे आहे तो कसा असावा, त्याच्या अंगी कशी लक्षणं असावी, असं या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी सांगितलं आहे. किंवा त्याच्यामध्ये काय नसावं हे या श्लोकामध्ये याचं वर्णन श्री रामदास स्वामींनी केलेलं आहे. ते म्हणतात, नव्हे वाऊगी चाहुटी कामपोटी. काम म्हणजे कामना, वासना. त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारची कामना नको, वासना नको, कशाबद्दलची त्याला आसक्ती नको, त्याचं कशावरच प्रेम नको, त्याला कशाची ओढ नको आणि तो कोणत्याही प्रकारची वायफळ बडबड करणारा नसावा. वाऊगी चाहुटी, सद्गुरूचं नामस्मरण करणारा असावा, गुरुदेवाचं नामस्मरण करणारा असावा, वायफळ बडबड करणारा नसावा, त्याच्या पोटात म्हणजे त्याच्या अंगी कामना नसावी. पुढे ते म्हणतात, क्रियेविना वाचाळता तेची मोठी. आपण जसं बोलतो तसं करून दाखवायला पाहिजे, परंतु नुसतं बोलायचं आणि त्याप्रमाणे क्रिया करायची नाही, मग त्याला काहीही अर्थ नाही. ज्या प्रकारचं तो प्रवचन करतो आहे, ज्या प्रकारचं तो लोकांना सांगतो आहे, आपल्या मुखाद्वारे त्याच्या वाणीतून तो जे काही बोलत आहे तर ते त्यांनी स्वतः अंगीकारायला हवं. नुसतं दुसरा सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण असा तो व्यक्ती नसावा. त्याला जे काही सांगायचं आहे पहिले कृतीतून त्यांनी ते इतरांसमोर आणायला हवं. नुसतं बोलूनच दाखवायचं नाही. वाचाळता म्हणजे नुसतं लोकांसमोर बोलणं आणि स्वतःची कृती मात्र वेगळी असणं याला काहीही अर्थ नाही. पुढे ते म्हणतात, मुखे बोलिल्या सारिखे चालत आहे. जसा तो बोलत आहे, जशी त्याच्या वाणीतून शब्द बाहेर निघत आहे, तसंच त्या व्यक्तीची वर्तणूक पाहिजे, तसंच त्या व्यक्तीचं वागणं पाहिजे आहे. तरच लोक त्याची पावली जे वंदतील, म्हणजे त्याला नमस्कार करतील. तो जसा बोलतो आहे तसा त्याने कृती करायला हवी.
मना सद्गुरू तोची शोधिनी पाहे. आणि असा सद्गुरू आपण शोधायला पाहिजे जो वायफळ बडबड करत नाही, ज्याच्या अंगी कामना नाही, वासना नाही, कशाबद्दलची आसक्ती नाही, तो जसा बोलतो तसा क्रिया करून दाखवतो, असा व्यक्ती सद्गुरू म्हणून शोधायला हरकत नाही, असं रामदास स्वामींनी या श्लोकामध्ये सांगितलं आहे. असा अर्थ माझ्या मते या श्लोकाचा निघत आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.